नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यातील विनापरवाना गावठी पिस्तूल सत्र सुरूच. तलासरी पोलीस ठाण्याअंतर्गत उधवा दूरक्षेत्र येथे महाराष्ट्र आणि सिल्वासा बॉर्डरवर पोलीस उपनिरीक्षक अमोल चिधे, अरविंद रमेश दुमाडा, एस आर पवार हे नाकाबंदी करीत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक व्यक्ती गावठी कट्टा व जिवंत राऊंड हे घेऊन ते मोटरसायकलवरून सिलवासा खानवेल बाजूकडे घेऊन येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने व नाकाबंदी करीत असता सतर्क चेकिंग सुरू केली. तर सिलवासा खानवेल बाजूकडून एम एच अठ्ठेचाळीस ए एम पन्नास सेहेचाळीस या क्रमांकाची मोटारसायकल थांबवून पोलिसांनी संशयित व्यक्तीची विचारपूस केली. पन्नास वर्षीय सुरेश वाजा पर्हाड असे त्याचे नाव असून तो तलासरी येथील वडवली डोंगरीपाडा येथे राहणारा असे त्यांनी सांगितले. त्याची व त्याच्या मोटरसायकलची झडती घेतली. त्याच्या कब्जात एक काळ्या रंगाचा लोखंडी गावठी कट्टा, अग्निशस्त्र व गावठी कट्ट्यामध्ये वापरात असलेले दोन जिवंत काडतूस असा एकूण एक्क्याण्णव हजार नव्वद रुपये किमतीचा घातक शस्त्र विनापरवाना जवळ मिळून आला. तसेच जिल्हाधिकारी पालघर यांचा मनाई आदेश लागूचा भंग केल्याने आरोपी विरुद्ध तलासरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे पस्तीस छेद दोन हजार चोवीस भारतीय हत्यार अधिनियम कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न चे कलम सदतीस एक तीन प्रमाणे दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अमोल चिधे व तलासरी पोलीस ठाणे करीत आहे. आरोपी सुरेश वाजा पर्हाड याच्याबाबत अधिक माहिती घेतली असता आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याचे पालघर व मीरा भाईंदर पोलीस आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्यामध्ये अभिलेखावर एकूण बावीस मालमत्तेविरुद्धचे घातक शस्त्रांसह दरोडा, जबरी चोरी, घरफोडी चोरी व चोरी असे गुन्हे दाखल आहेत. नमूद आरोपीचे गुन्हेगार टोळीवर सन दोन हजार अकरा मध्ये मनोर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर बावन्न छेद दोन हजार अकरा या गुन्ह्यात महाराष्ट्र गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. रिपोर्टर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.